सिनलकर सर व सर्व सहशिक्षकांना प्रणाम. सर, मी दिलीप कुलकर्णी, वय 66, राहणार मुंबई. मी सिव्हिल इंजिनियर आहे. मला आरती शिंदे यांनी ब्रह्मविद्येबद्दल सुचवलं, तर मी त्यांचा आभारी आहे. सर, मी किडनी पेशंट आहे. मला उच्च रक्तदाब व व्हिटॅमिन डेफिशियन्सी आणि विकनेस जनरल जाणवत होता. ब्रह्मविद्या क्लास नियमित सराव केल्यानंतर मला झालेले फायदे. विकनेस माझा कमी झाला सर. मला रोज दुपारी 3 तास झोपायलाच लागायचं, ते माझं झोपणं पूर्णपणे बंद झालं, म्हणजे विकनेस इनडायरेक्टली कमी झाला माझा.
गुड.
नंतर माझ्या डेफिशियन्सी होती, हिमोग्लोबिन होतं, त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट झाली. एकदम 100% नाही, परंतु इम्प्रुव्हमेंट झाली.
येस. हां.
किडनी पेशंट असूनही सर माझं क्वालिटी ऑफ लाईफ ह्याच्यामध्ये बराच बदल झाला.
गुड.
नंतर लघवीची क्वांटिटी थोड्या प्रमाणात वाढली.
येस.
किडनी पेशंटला लघवीचा प्रॉब्लेम असतो, ते थोड्या प्रमाणात वाढली.
बरोबर.
मला विश्वास आहे की सर, सातत्याने मी ब्रह्मविद्येचं पालन केल्यास मला माझा हा त्रास पूर्णपणे बरा होईल याची मला खात्री आहे.
100%, 100%.
सर, मला राग जो आहे माझा आता 50% तर बरा झाला आहे, पण कधीतरी अजून आला तर मला तात्काळ दुसऱ्या क्षणी मला आठवतं की कारण आणि परिणाम याचं हे मला जाणीव होते आणि त्या क्षणी मी तो राग आवरू शकतो.
येस.
आणि मला खात्री आहे की मी ह्याच्या पुढचा जो 50% राहिला आहे तो पण माझा हळूहळू जाईल.
येस.
Thank you sir, यासाठी तुमचे आभार आणि सर्व सहशिक्षकांचे आभार.
नक्कीच, नक्कीच. दिलीप दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या.